नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण तिथे एक कोर्स लॉन्च केलेला आहे आणि कोर्सचं जे टायटल आहे ते आहे Entire English Grammar. आणि आता हा आपण लेसन नंबर 24 इथे डिस्कस करतो आहोत आणि याचं जे टायटल आहे ते आहे Transitive अँड Intransitive Verbs. या अगोदरच्या सेशनमध्ये आपण हे थोडक्यामध्ये बघितलं होतं आणि आता डिटेल व्हिडिओ सेशन यावरती आहे. Transitive आणि Intransitive Verbs काय प्रकार आहे ते आपण बघून घेऊया. तसं अगोदर आपण मिनिंग ऑफ वर्ब बघूया, रिवाइज होईल. हे काय करतं verb? A verb is a word that expresses an action, a state of being or a condition. म्हणजे ऍक्शन दाखवण्याचं काम, एखादी काय स्थिती आहे ते दाखवण्याचं काम किंवा परिस्थिती काय आहे, कंडिशन, एखाद्याची सिच्युएशन काय आहे, एखाद्या सब्जेक्टची म्हणजे कर्ता, ते दाखवण्याचं काम वर्ब करत असतो. म्हणजेच क्रियापदाचं हे काम आहे, त्यालाच असे जे शब्द असतात त्यालाच आपण क्रियापद असं म्हणतो. It tells what the subject of a sentence does. म्हणजे वाक्यामधील कर्ता जो आहे तो काय करतो, काय घडलं किंवा तो सब्जेक्ट काय आहे हे सांगण्याचं काम वर्ब करत असते. Verbs are essential to form complete sentences. म्हणजेच काय, वर्ब इसेन्शियल म्हणजे काय, इम्पॉर्टंट आहेत. फॉर्म म्हणजे काय, कशासाठी, तर तयार करण्यासाठी. काय तयार करण्यासाठी? Complete sentences and convey the tense and mood of an action or state. म्हणजे इथे आपल्याला काळ सांगण्याचं काम हे वर्ब करत असतं. जे काय कंडिशन असेल, जे काय ऍक्शन असेल, हे पास्ट मधले आहे, फ्युचर मधले आहे की प्रेझेंट मधले आहे, हे सांगण्याचं काम वर्ब करत असते. एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा इथे. Action, the dog barks loudly. आता इथे बार्क्स जे आहे सब्जेक्टची काय आहे, ऍक्शन आहे, भुंकणे ज्याला म्हणतो आपण. तर इथे ऍक्शन आपल्याला दिसते आहे, म्हणून इथे बार्क्स जे आहे हा ऍक्शन वर्ब आहे. त्यानंतर state, she feels happy today. इथे फील्स जे आहे या सब्जेक्टची काय दाखवतंय आपल्याला, स्टेट दाखवतंय, म्हणून फील्स हे जे झालेलं आहे हे देखील इथे वर्ब आहे, ज्यांना आपल्याला स्टेट ऑफ बिईंग सांगितलंय. आता इथे बिईंग काय, he is a doctor, तो कोण आहे, डॉक्टर आहे, म्हणजे त्याचं तो काय आहे राईट नाव हे सांगण्याचं काम इथे या इज वर्बनं केलेलं आहे. तर इथे आपण मिनिंग ऑफ वर्ब बघितला. आता आपण फोकस करूया टाइप्स ऑफ वर्ब्स मध्ये सगळ्यात महत्वाचे Transitive अँड Intransitive Verbs. कशाला म्हणायचं Transitive आणि Intransitive वर्ब? स्पेलिंग लक्षात ठेवायचंय. Transitive कशाला म्हणायचंय आणि Intransitive कशाला म्हणायचंय, आता आपण ते डिस्कस करूया.
सगळ्यात सुरुवातीला आपण मिनिंग ऑफ Transitive verb समजून घेऊया. तर Transitive आणि intransitive passive voice, active passive voice जे आहे ते समजून घेताना खूप महत्वाचं आहे. आता मिनिंग बघा. A transitive verb is a verb that requires a direct object to complete its meaning. म्हणजे Transitive verb असं वर्ब असतं की ज्याला कशाची गरज आहे? रिक्वायर्स म्हणजे काय? गरज असते. कशाची? अ डायरेक्ट ऑब्जेक्ट. वाक्यामध्ये कर्म, डायरेक्ट कर्म ज्याला म्हणतो आपण, डिरेक्ट ऑब्जेक्टची गरज असते टू कम्प्लीट इट्स मिनिंग. त्याचा पूर्ण अर्थ समजून घेण्यासाठी डायरेक्ट ऑब्जेक्टची गरज असते. म्हणजेच काय? The action passes from the subject to the object. हे महत्वाचं आहे बघा. सब्जेक्ट कडनं ऑब्जेक्टकडे काय जाते? ऍक्शन जाते. हे फार महत्वाचं आहे. तर Usages काय आहे बघा. Always followed by a noun or a pronoun. आता कधी लक्षात ठेवायचं, Transitive verb हे नेहमी नाऊन ऑर प्रोनाऊन ऑब्जेक्ट म्हणून त्याच्यासमोर 101% यावंच लागतं. नाऊन म्हणजे नाम, प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम ज्याला म्हणतो आपण. प्रोनाऊन जे आहे हे नाऊनच्या ऐवजी यूज केलं जातं, म्हणून त्याला नाऊनला ऑर प्रोनाऊन म्हटलंय. आणि हे कशाचं आन्सर करतं जेव्हा आपल्याला ते Transitive verb आहे की नाही हे समजून घ्यायचं तर answer the question what and whom after the verb. Cannot complete its meaning without the object. आणि Transitive वर्बचा जो आहे त्याचा जो मिनिंग आहे हा कम्प्लीट ऑब्जेक्ट असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे Transitive वर्बचा इथे आपण मिनिंग बघितला. आता त्याचे काही एक्झाम्पल्स आपण बघूया, तुमच्या लक्षात येईल बघा. Examples of transitive verbs. Examples of transitive verbs. First बघा, She wrote a poem. आता शी झाले इथे सब्जेक्ट, रोट झालं वर्ब, अ पोयम झाला ऑब्जेक्ट. आता इथे महत्वाचं आहे, What did she write? What did she write? या अगोदर बघितलं आपण व्हॉट आणि हुमचं आपल्याला इथे काय करावं लागतं? क्वेश्चन फॉर्म करावं लागतं. What did she write? A poem. म्हणजे हा काय झाला? ऑब्जेक्ट झाला, डायरेक्ट ऑब्जेक्ट झालाय, बरोबर? म्हणजे रोट इथे काय झालं? Transitive verb. Second, he kicked the ball. What did he kick? The ball. आता इथे the ball जे आलंय हे झालं ऑब्जेक्ट, हे झालं ऑब्जेक्ट आणि त्यामुळे किक्ड हे झालं तुमचं Transitive verb. त्यानंतर They bought a new car. आता इथे परत what did they buy? A new car. Object झालाय म्हणून हे बॉट जे आहे परत झालंय transitive verb. I watched the movie yesterday. आता यामध्ये what did I watch? तर काय दिलेलं आहे? The movie. मग इथे वॉच काय झालेलं आहे? तर transitive verb. We invited our friends. आता whom did we invite? Our friends. Our friend झालं काय? ऑब्जेक्ट. म्हणून इन्व्हायटेड इथे झालं Transitive verb. तर इथे आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत मिनिंग ऑफ Intransitive verb आपल्याला इथे डिस्कस करायचं आहे. तर Intransitive वर्बचा मिनिंग काय समजून घेऊया.
An intransitive verb is a verb that does not require a direct object. ज्याला डायरेक्ट ऑब्जेक्टची गरज नसते. ट्रान्झिटिव्हला असते, इनट्रान्झिटिव्हला नसते. The action does not pass on to an object. आणि ऍक्शन ही ऑब्जेक्ट वरती पास ऑन होत नाही. तर जर वाक्यामध्ये जर ऑब्जेक्टच नसेल तर ती पास ऑन होतच नाही. लक्षात घ्या. आता Usages काय याचे? Often followed by adverbs or prepositional phrases, not objects. Clearly सांगितलेलं मिनिंग मध्येच आहे, त्यात ऑब्जेक्ट नसतं, तर त्यानंतर ऍडवर्ब्स किंवा प्रिपोजिशनल फ्रेजेस असतात. आणि हे कशाला आपल्याला आन्सर देतं? How, where, when, what or whom च चालत नाही, लक्षात घ्या. But not what or whom. What आणि हुम आपण कशासाठी यूज करतो? Transitive वर्बसाठी. आणि इनट्रान्झिटिव्ह वर्ब समजून घेण्यासाठी, ओळखायचं असेल तर आपल्याला कशानं क्वेश्चन फॉर्म करावा लागेल? How, wear and काय दिलंय? वेन. यापैकी कुठलंही का. Can form a complete sentence on its own. म्हणजेच इनट्रान्झिटिव्ह वर्ब एखाद्या वाक्यामध्ये यूज केलं असेल तर त्याचा कम्प्लीट सेंटेन्स जे आहे ते होतं आणि त्याचं मिनिंग आपल्या लक्षात येतो. नेक्स्ट बघूया आपण example of intransitive verb. Examples आता बघायचे आहे. She sleeps peacefully. आता यामध्ये स्लीप्स जे आहे Intransitive वर्ब आहे. आता कारण यामध्ये ऑब्जेक्टच नाही. आता पीसफुली जे आहे हे ऍडवर्ब आहे, म्हणजे ऍक्शन कशी आहे? ती शांतपणे झोपलेली आहे. म्हणजे ती म्हणजेच काय? ती शांतपणे झोपते असा याचा अर्थ होतो. पीसफुली ऍडवर्ब झालं, यामध्ये ऑब्जेक्ट नाही, म्हणजे स्लीप्स काय झालं? Intransitive verb. त्यानंतर बघा, the baby cried loudly. Loudly देखील ऍडवर्ब झालं, ऑब्जेक्ट नाहीये म्हणून क्राईड काय झालं? Intransitive verb. We arrived late. We arrived late. आता लेट काय आहे इथे? काय देते बघा. Late tells when, it tells what time. आणि आपल्याला काय आहे इथे? ऑब्जेक्ट नाहीये म्हणून अराइव्ड काय झालं? Intransitive verb. Number 4, they walked in the park. आता इन the park काय झालं? प्रेपोजिशनल फ्रेज आहे म्हणून वॉक्ड काय झालं? Intransitive verb. आणि number 5, he laughed suddenly. आता सडनली जे आहे ऍडवर्ब आहे, म्हणजे या वाक्यामध्ये देखील ऑब्जेक्ट नाहीये म्हणून लाफ्ट जे झालं हे झालं तुमचं Intransitive वर्ब. नेक्स्ट बघूया आपण या दोघांमधले फरक. आतापर्यंत आपण Transitive वर्ब काय, Intransitive वर्ब काय हे समजावून घेतलं, त्याचे काही एक्झाम्पल्स बघितले. पण यामध्ये महत्वाचं आहे की याच्यामधला फरक काय, डिफरन्स काय.
आता ह्या बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी लक्षात येईल की Transitive वर्ब कुठलं, Intransitive वर्ब कुठलं, कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण याला यूज करत असतो. आता इथे बघा, some verbs can be both transitive and intransitive depending on usage. पण वर्बचा उपयोग कुठल्या ठिकाणी केलेला आहे, कुठल्या कंडिशनमध्ये केलेला आहे, कशासाठी केलेला आहे, त्यामुळे एखादं वर्ब हे ट्रान्झिटिव्हही असू शकतं आणि इनट्रान्झिटिव्ह देखील असू शकतं. एक्झाम्पल ॲज Transitive काय आहे बघा, She runs small business. बघा काय दिलंय. आता यामध्ये रन्स जे आहे ते Transitive वर्ब आहे, कारण runs has an object, a small business. A small business, a small business जे आहे हे ऑब्जेक्ट आहे, म्हणून रन्स या सेंटेन्समध्ये Transitive वर्ब आहे. Example of what? Intransitive. Example याचं Intransitive म्हणून कसं होतं? She runs every morning. आता इथे एव्हरी मॉर्निंग, परत इथे आपल्याला वेनचा answer, no object is होत आहे, म्हणून रन्स या पर्टिक्युलर सेंटेन्समध्ये Intransitive वर्ब झालं. याचा अर्थ काय? एखादं वर्ब हे Transitive आहे की Intransitive त्याच्या उपयोगावरनं लक्षात येतं. हा पहिला की डिफरन्स आपण इथे डिस्कस केलेला आहे. सेकंड बघा, Only transitive verbs can be change into passive voice. या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं की Transitive वर्ब्सच आपण काय करू शकतो? पॅसिव्ह मध्ये चेंज करू शकतो. याचा अर्थ सगळ्यात अगोदर एखाद्या वेळेस तुम्हाला एक्झाम मध्ये असेल, कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या, कॉलेजची असू द्या, स्कूलची असू द्या, कुठलीही असू द्या, आता हे तर सगळीकडेच लागणार आहे तुम्हाला. त्यामुळे Transitive वर्ब ते एखादा तुम्हाला एखादा क्वेश्चन आला की चेंज the voice आणि त्याच्या खाली त्या वाक्यामध्ये जर एखादा Intransitive वर्ब यूज केला असेल आणि खाली आन्सर दिले असतील ए, बी, सी, डी आणि डी म्हटलं असेल नन ऑफ the above, तर तेही कळलं पाहिजे हे Transitive की Intransitive. Intransitive असेल तर होऊ शकत नाही, मग नन ऑफ the होईल. लक्षात आलंय? ट्रान्झिटिव्हचा आता इथे ते बघ, active, He painted the wall, बरोबर? ही झाला सब्जेक्ट, पेंटेड झालं तुमचं V2, म्हणजे हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. The wall झाला ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टचा होतो subject. The wall was painted by him. हिचं काय होतं? हिम. हे ऍक्टिव्ह पॅसिव्ह करताना आपण स्टडी करणार आहोतच. आता इथे महत्वाचं, Intransitive verbs cannot form passive sentences. The child slept, the child slept हे जे वाक्य आहे कॅनॉट बी मेड पॅसिव्ह, याचं पॅसिव्ह होत नाही. तर आपण इथे डिस्कस केलेलं आहे. थर्ड की डिफरन्स बघूया. Transitive verbs always need an object to make sense. Transitive वर्बला नेहमी ऑब्जेक्टची गरज असते, म्हणजे कर्म ज्याला म्हणतो वाक्यामध्ये असणं गरजेचं असतं. He reads. आता इनकरेक्ट आहे. He reads incomplete if you mean a specific object. आता काय वाचतो? He reads a newspaper, म्हणजे ह्या ऑब्जेक्टची गरज आहे तेव्हा कम्प्लीट आपल्याला अर्थ त्याचा लक्षात येतो, समजून घ्या. त्यानंतर नंबर 4 जे आहे की difference, intransitive verbs may be followed by adverbs or prepositions but not objects. म्हणजे ऑब्जेक्ट इंट्रान्झिटिव्ह वर्ब यूज केलं असेल तर ऑब्जेक्टची गरजच नाहीये, होतच नाही यूज, मग तिथे ऍडवर्ब किंवा प्रिपोजिशन असते. She dance gracefully, gracefully adverb आहे, बरोबर, म्हणून डान्स काय झालं तुमचं? Intransitive verb. They travel to Goa, आता टू गोवा प्रिपोजिशनल फ्रेज झाली आहे म्हणून ट्रॅव्हल काय झालंय? That is nothing but intransitive verb. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओ सेशनमध्ये ट्रान्झिटिव्ह आणि इंट्रान्झिटिव्ह वर्ब समजून घेतलेला आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस स्टडी करताना याचा फार महत्त्वाचा उपयोग होणार आहे. Thank you, thank you so much for listening to me carefully.